नमस्कार, चला आज आपण पाहूता आषाढ स्पेशल कापण्या. आता आषाढ महिना म्हणलं की घरोघरी तळण तर होतंच आणि त्याच्यामध्ये मुख्यतः म्हणजे कापण्या ह्या घरोघरी होतात. पण काही वेळेला काय होते, कापण्या ह्या एकदम कडक अशा होतात. तर कडक होऊ नये म्हणून आपण खूप साऱ्या टिप्स इथं वापरलेल्या आहेत. चला तर मग लगेचच सुरुवात करू. तर सुरुवातीला पहा, एक मेजरिंग कप आपण घेतलेला आहे. तुम्ही वाटीचं सुद्धा प्रमाण ठरवू शकता, फक्त प्रमाणा सारखेच करायचं म्हणजे एकदम छान आणि खुसखुशीत ह्या कापण्या होतात. तर आपण इथे 1 कप गूळ घेतलेला आहे, 0.75 कप याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि जास्त वेळ नाही, फक्त आपल्याला गूळ हे वितळूजेपर्यंत असं हलवून घ्यायचं आहे. पाक वगैरे याचा काहीच करायचा नाही. तर पहा, गूळ वितळलेला आहे. आता एका चाळणीने याला गाळून घ्यायचं, म्हणजे खडे वगैरे असले तर व्यवस्थित असे निघून जातात. आता आपला गूळ हा चाळून झालेला आहे. आता काय करायचं आहे, पीठ घ्यायचं आहे. तर गव्हाचं स्वच्छ चाळून मी पीठ घेतलेलं आहे, 2.5 कप, जो कप तुम्हाला दाखवला होता ना तो. त्याच्यानंतर अर्धा कप आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 1 चमच बडीशेप घालायची आहे याच्यामध्ये, त्याचं पावडर, आणि नंतर सुंठेचं पावडर 1 चमच घालायचं आहे. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ, गोडामध्ये मीठ गेलं ना ते एकदम छान असं लागतं. आता पूर्णपणे याला मिसळून घेऊता आणि त्याच्यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर पहा, 3 चम्मच आपण तेल गरम करून घेतलेलं होतं. याला काय करायचं आहे, कडकडीत तेल या पिठावर घालून घ्यायचं आणि चमच्याने छान याला फिरवून घ्यायचं. नंतर थंड झाल्यानं हाताने या पद्धतीने याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम छान खुसखुशीत ह्या आपल्या कापण्या तयार होतील. आता पहा, जो गूळ आपण वितळून घेतलेला होता ना त्याचं पाणी याच्यामध्ये थोडं थोडंसं घालायचं आहे. एकाच वेळेला पूर्णपणे घालायचं नाही, नाहीतर सैलसर होऊ शकतं. तर थोडं थोडंसं घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडंसं शिल्लक राहिलं तर राहू द्या, पण या मापात जर केलं ना व्यवस्थित परफेक्ट जेवढ्यास तेवढंच लागतं. तर पहा, आपल्याला एकाच वेळेला पूर्ण घालायचं नाही, थोडं थोडंसं घालून एकदम घट्ट असं मळून घ्यायचं आहे. सैलसर झालं तर व्यवस्थित तुमची कापणी येणार नाही, तेलामध्ये वितळेल. त्याच्यामुळं काय करायचं, घट्ट असं आपल्याला मळून घ्यायचं. तर पहा, आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. एक 5 मिनिटासाठी आपल्याला बाजूला ठेवायचे. 5 मिनिट झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता अजून याला कडकपणा आलेला आहे. खूप जास्त वेळ जर ठेवल्या ना तर जास्त त्याच्यामध्ये बेसनचं पीठ घातलेलं होतं ना तर खूप सैलसर असं होतं, तर जास्त वेळ आपल्याला बाहेर ठेवायचं नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, त्या पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत. पोळीपेक्षा थोडेसे जाडसर करायचे, म्हणजे अशा खुसखुशीत आपल्या ह्या कापण्या तयार होतात. तर पहा, या पिठाचे 4 गोळे मी करून घेतलेले आहेत. सुरुवातीला एक गोळा घ्यायचा, आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला एकदम कडक जर आवडत असतील ना तर थोडीशी ही पातळसर लाटा, आणि एकदम छान आणि मऊ जर आवडत असतील ना तर थोडीशी जाडसर लाटा. आता थोडीशी लाटून घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचे, याच्यावर खसखस लावून घ्यायची आहे. खसखस या पद्धतीने लावल्या तर तेलामध्ये बिलकुलही पडणार नाही आणि ही करपणार नाही. त्याच्यामुळं काय करायचे, सुरुवातीला जेव्हा लाटायला सुरुवात करताय ना तेव्हा लावून घ्या. तुमच्याकडं जर खसखस नसेल तुम्ही तीळसुद्धा लावून घेऊ शकता, तीळसुद्धा छान लागतात खाण्यासाठी. तर पहा छान अशा आपण याला खसखस लावून घेतलेली आहे आणि याला गोल पोळी अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. थोडीशी जाडीची आली तरीही हरकत नाही, एकदम छान आणि खुसखुशीत आपल्या ह्या कापण्या तयार होतात. तर पहा पूर्णपणे आपली ही पोळी लाटून झाली. सुरुवातीच्या याच्या ज्या कडा आहेत ना त्या काढून घ्यायच्या, म्हणजे शेप व्यवस्थित येतो. तर पहा सुरुवातीला आपण कडा काढलेले आहेत आणि नंतर आपल्याला काय करायचे, याचे उभे काप करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने आपण पूर्णही उभे काप केलेले आहेत. नंतर आपल्याला याला कापणीचा शेप म्हणजे डायमंड शेप द्यायचा आहे. जास्त तर हा शेप असतो. तर पहा या पद्धतीने आपल्याला हा सुद्धा शेप याला देऊन घ्यायचा आहे. थोडंसं सैलसर जर पीठ असेल ना तर व्यवस्थित येणार नाही, तर आपलं एकदम छान आणि परफेक्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे ह्या कापण्या छान पडत आहेत. तर पहा या पद्धतीच्या पूर्णही आपल्याला ह्या कापण्या करून घ्यायच्यात. आता आपल्याला तेलाचं सुद्धा प्रमाण एकदम परफेक्ट ठेवायचं आहे. तर पहा तेल छान तापू द्यायचं, नंतर एकदम लो हीटवर गॅस करायचा आणि आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तेल एकदम जर कडकडीत झालं तर कापण्या खूप अशा कडक होतात. त्याच्यामुळं काय करायचं आहे आपल्याला मध्यम आचेवर किंवा लो हीटवरच आपल्याला याला तळून घ्यायचे. तर पहा सुरुवातीला जेव्हा तुम्ही मध्ये टाकताय ना एकदमच आपल्याला झारी लावायची नाही, कलत्यानी वगैरे थोडंसं हलवून घ्यायचं. एकदम सोनेरी कलर आला ना त्याला मगच झारी लावायची आणि या पद्धतीने याला तळून घ्यायचं आहे. एकदम लालसर तेलामध्ये होऊ नका, कारण याच्यामध्ये गूळ आहे ना, गुळाने काय होतं खाली जरी आपण ही कापणी काढली ना तरीही लालसर होते, तिच्यामध्ये उष्णता असते त्याच्यामुळे. तर सुरुवातीला आपल्याला एकदम लालसर अशी तेलामध्येच करायची नाही, हलकासा त्याला गुलाबी कलर आला की आपण काढून घेऊ. तर पहा या पद्धतीने सर्वही आपण तशाच ह्या तळून घेऊ. एका एकमेकाला बिलकुलही चिटकत नाही, तर म्हणजे ह्या चिकट झालेल्या नाही, तर एकदम छान आणि मोकळ्या झालेल्या आहेत. तर एका वेळेला जास्त प्रमाणात सुद्धा तुम्ही घालू शकता, तुमची कढई लहान मोठी असेल त्याच्यानुसार. तर सुरुवातीला पहा 1 मिनिटाच्या नंतर आपल्याला हलवून घ्यायचं आहे. ते झारीनी हलवायचं नाही, नाहीतर ह्या मध्ये तुटतात. एका आपल्याला उलटण्याने ह्याला हलवून घ्यायचं आहे. छान सेट झाले, हलकासा त्याचा कलर बदलला की या पद्धतीने आपल्याला झारीनी याला फिरवत फिरवत हलवून घ्यायचं आहे. छान तळल्या, हलकासा याला कलर बदलला की आपण काढून घेऊ. तर पहा एकदम परफेक्ट आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर पाहू शकता तुम्ही किती सुंदर असा याचा कलर आलेला आहे आणि एकदम खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. तर या पद्धतीच्या ह्या कापण्या नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहेत. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.